Chicken soup for the new moms, episode five. दोन आयांचे कष्ट. तू माझ्या हाडामासाचा नसलास तरी माझाच आहेस, याचं विस्मरण मला कधीच होत नाही. तू माझ्या हृदयाखाली वाढला नसशील तरी पण माझ्या हृदयात आहेस. बऱ्याचशा आया त्यांच्या मुलाच्या जन्माचं वर्णन करताना त्यांनी किती काळ प्रसूती वेदना सोसल्या हे सांगतात. मी देखील माझ्या बाळाच्या जन्माचं वर्णन तसंच करणार आहे. मी आठ वर्ष कष्टाची काढली. ती आठ वर्ष बाळाला जन्म द्यायच्या कष्टाची नसून त्याच्या प्रतीक्षेची होती. तो घरी यावा यासाठी मी केलेल्या धडपडीची होती. मूल दत्तक घेण्याची प्रक्रिया बरीच गुंतागुंतीची असते. त्यात समाजसेवी संस्थांशी तुम्ही संपर्क साधल्यानंतर ते लोक तुमच्याशी संबंधित सर्व तपशिलांचा अभ्यास करतात. दत्तक घेण्यासाठी काही एजन्सीज असतात. मूल दत्तक घ्यायचं म्हटल्यावर वकील, कायदेशीर कागदपत्रे, पालकत्वाचे प्रशिक्षण देणारे क्लासेस अशा अनेक गोष्टी सुरू होतात. या सगळ्यात आमची आठ वर्षे गेली. आई-बाबा होण्यासाठी अशी चौफेर तयारी करत असतानाच कधीतरी आपल्याकडे बाळ येईल ही आशा मनात होती. ज्याप्रमाणे गर्भवती स्त्रीला एक दिवस अचानक प्रसूती वेदना होऊन ती बाळाला जन्म देते, त्याप्रमाणे ध्यानीमनी नसताना एका रात्रीत आम्ही आईबाबा झालो. माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर, सर्वात अद्भुत अशी भेट मला एका अपरिचित स्त्रीकडून मिळाली. तिने हे मूल आम्हाला देण्याचा निर्णय घेतला आणि आमच्यावर विश्वास दाखवला. त्या बाळाची कोण आहे कोण आई कोण आहे हे माहीत नसताना देखील मी तिला ओळखते असं मला वाटतं. तिच्या चेहऱ्यावरची रेषन रेष मला परिचित आहे. तिचा गुलाबी गोरा चेहरा, निळेशार डोळे हे कुठेतरी माझ्याशी मिळतं जुळतं आहे अशी माझी भावना होती. कारण तिच्या कुशीत जन्मलेली, तिचं रंगरूप घेतलेली मुलगी माझ्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान भेट होती. तुमच्यासाठी एक गोड मुलगी आली आहे हे शब्द मी जेव्हा ऐकले तेव्हा मला कळलं की माझं आयुष्य आता पूर्णपणे बदलणार आहे. खरंच तसंच झालं. मी आई झाले. स्वतःचं मूल होणाऱ्या आईसारखे सगळेच अनुभव मलाही आले. आता माझ्या जगात डायपर्स, बेबी फूड, खेळणी, झोप या गोष्टींना महत्त्व आलं.
इतर कुठल्याही संपन्न अनुभवाप्रमाणेच अभिमान आणि आनंद देणारा हा अनुभव होता. तिला वाढवणं हा एक सुंदर प्रवास होता. एका तरुण स्त्रीनं धाडसी निर्णय घेणं अवघड असतं. माझ्या मुलीच्या आईनेही अवघड निर्णय घेतला, पण तो निर्णय एका आईच्या भूमिकेतूनच घेतला. तिच्या प्रेमातून जन्माला आलेलं मूल हा माझ्या आयुष्याचा एक अटूट हिस्सा बनला. तिच्यामुळेच आज मी माझ्या मुलीच्या तोंडून आई हा शब्द ऐकते. एका तरुण स्त्रीच्या बाळाला जन्म देण्याच्या धाडसी निर्णयामुळे मला मातृपद मिळालं असं मला वाटतं. कधीतरी ती मला भेटेल आणि एवढी मौल्यवान भेट दिल्याबद्दल मी तिचे आभार मानेन. माझी मुलगी माझ्या काळजाचा तुकडा आहे. ती ती स्त्री भेटली तर आपली मुलगी कशी आहे हे मी तिला सांगेन. गडद रंगाचं दाट जावळं आणि निळेभोर डोळे असलेली ती गोजीरवाणी मुलगी हातात आल्यावर माझं भानच हरपलं हे मी तिला सांगेन. आपल्या गोड हसण्याने सगळ्यांचं मन जिंकणारी, पोनीटेल घालून दुडूदुडू धावणारी आमची मुलगी कशी दिसायची ते मी तिला सांगेन. ती बालवाडीत असताना तिच्या वर्गातल्या एका मुलाला बाकीचे मुलं चिडवायची याचं तिला वाईट वाटायचं हे मी तिला सांगेन. ती अवघी पाच वर्षाची असताना एका मुलाने तिची पापी घेतली होती. अशा असंख्य गोष्टी तिच्याबरोबर मला शेअर करवाय करायच्या आहेत. ती सहा वर्षाची असताना हॅलोविनच्या उत्सवासाठी मी तिला खास ड्रेस शिवले होते. दुसरीत असताना तिने फुलपाखराचा ड्रेस घातला होता. तिच्या पहिल्या ख्रिसमसला तिचे सगळ्यांनी एवढे लाड केले होते की ती दमून झोपून गेली. तिला आलेली प्रेझेंट्स उघडायची ताकदही तिच्यात नव्हती. आमच्या मुलीच्या असंख्य फोटोतून ती कशी मोठी झाली ते तिला कळेल. प्रत्येक मदर्स डेला मी तिचे आभार मानते तेही मी तिला सांगेन. दर दिवशी आमच्या मुलीला या जगात आणल्याबद्दल मला तिच्याबद्दल कृतज्ञता जाणवली आहे. तिने जन्म दिलेल्या गोजीरवाण्या चिमुरडीचं रूपांतर आता एका सुजाण तरुण मुलीत झालं आहे. तिला संगीताची आवड आहे. अभ्यासाबरोबरच तिला कविता, गोष्टी लिहायला, वाचायला आवडतात. हे कळल्यावर तिला कितीतरी आनंद होईल.
मला ही अद्भुत भेट देणाऱ्या त्या स्त्रीला नंतर मूल झालं की नाही हे मला माहीत नाही, पण कधीतरी माझ्या मुलीला ती मी तिच्यापर्यंत पोहोचवेन. मी सतरा वर्षे तिच्या सहवासाचा आनंद घेतल्यानंतर तिच्या जन्मदात्या आईलाही तो आनंद मिळावा हे न्याय्य आहे असं माझं मन सांगतं. तर दुसरीकडे माझ्या मुलीला दुसऱ्या कोणाबरोबर वाटून घ्यायची कल्पना मला सहन होत नाही. तसं केलं तर आपल्याला सोसणार नाही असं वाटतं. माझ्या मुलीसारख्या गुणी मुलीला मी सांभाळलंय, तिची दुखणी काढलीत, त्यामुळेच मीच तिची आई असणार, तो हक्क माझाच आहे असं वाटत असताना देखील हे देखील मनात येतं की जिच्यामुळे ती मला मिळाली तिलाही आपल्या मुलीबद्दल जाणून घ्यायचा हक्क आहे. त्यामुळे जेव्हा माझ्या मुलीच्या जन्मदात्या आईला भेटायची वेळ येईल तेव्हा मी तिला सांगेन, आपल्या मुलीला भेटताना जरा काळजी घे, तिचं तुझ्यावर आत्यंतिक प्रेम आहे. तू आयुष्यात जे कठीण निर्णय घेतलेस त्यामागचं कारण तिला माहीत नाही, मात्र तिला ते जाणून घ्यायचं आहे. तिला तू कशी आहेस ते देखील जाणून घ्यायचं आहे. मी तिच्यावर कितीही प्रेम केलं असलं तरी तू तिला जन्म दिला आहेस. तुझ्या गर्भात तू तिला मायेची ऊब दिलीस, तशीच ऊब आताही ती भेटल्यावर तिला जाणवू दे. त्या मुलीच्या कोवळ्या मनावर तुझ्यामुळे आघात होण्याची शक्यता आहे, ते होऊ देऊ नकोस. तुझ्याकडून तिला उदंड प्रेमाची अपेक्षा आहे, तेच तिला दे. ती तुझ्यासारखी आहे का हे तिला जाणून घ्यायचं आहे आणि मला वाटतं तसंच असावं. पण आता ती माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या अस्तित्वाचाही भाग बनली आहे. त्यामुळे तिच्या मनाची कशी द्विधा मनस्थिती होत असेल याची कल्पना कर. ती आमची एकुलती एक मुलगी आहे. <clears throat> तिला भावंड व्हावं अशी माझी इच्छा असली तरी देवाच्या इच्छेप्रमाणे सगळं काही घडतं. तू तिला भावंड देशील अशी मी आशा करते. माझ्या मुलीला तिच्यासाठी जे सगळ्यात उत्तम आहे ते मिळावं असं मला वाटतं.